नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या रामकुंड पंचवटी येथील गांधी ज्योत व गांधीगिरी मार्गाने मूक सत्याग्रह आंदोलन शुक्रवारी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत करण्यात आलं. काही संघटना जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून ते या माध्यमातून नथुराम गोडसे यांच्या उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न करत असून ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधींनी संपूर्ण जगाला व देशाला देशहिताचा, अहिंसेचा व मानवतेचा संदेश देण्याचं काम केलं आणि ते संपूर्ण जगाने व देशाने पुढे नेण्याचं काम सुरू असताना जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा या विशिष्ट संघांना काम करत असून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. अशा प्रकारे गोडसे यांचे उदात्तीकरण करण्याकरता यात्रा करत आहे हे मानवतेला व देशहिताला घातक असून याकरता आम्ही या मूक आंदोलनातून प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो, या अशा प्रवृत्तीच्या लोकांना सद्बुद्धी दे व देशहिताच्या कार्यासाठी त्यांनी आपल्या संघटनेच्या माध्यमातून काम करावं, जेणेकरून समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याकडे आपण लक्ष द्यावे. व यात्रेच्या निषेधार्थ गांधीगिरी मार्गाने नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने गांधीज्योत व मूक मोर्चाचे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रदेश प्रवक्त्या डॉक्टर हेमलता पाटील, शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, लक्ष्मण धोत्रे, महिला काँग्रेस अध्यक्ष स्वाती जाधव, विजय राऊत, सुरेश मारू, जुलीताई डिसुजा, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, सुचिताताई बच्छाव, हनीफ बशीर, उद्धव पवार, बबलू खैरे, भालचंद्र पाटील, धोंडीराम बोडके, पोपटराव नागपुरे, अनिल बेग, अशोक लहामगे, उमेश चव्हाण, संतोष हिवाळे, सोनाली बोडके, विलास निकुंभ, कल्पेश जेजूरकर, जावेद इब्राहिम, अनिल बोध, राजकुमार जैब, गुड्डी शेख, नंदकुमार येवलेकर, प्रकाश खिळे, जगदीश वर्मा, संजय पाटील, सुनील राजपूत, प्रकाश माळी, संदीप वाघ, शिवराज माने, रफिक तडवी, नंदकुमार सूर्यवंशी, देवराम सैंदाने, सागर वाळू, श्रीकांत शेरे, दत्ता कासार, बाळा कदम, विजय परदेशी, नितीन थोरात आदी काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सेवा दलाच्या युनिटतर्फे वसंत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आज जे एक एक प्रतिकात्मक आंदोलन चालू आहे, ते आंदोलन कशासाठी? तर देशद्रोही खुनी नथुराम गोडसे याचं या शहरात उदात्तीकरण करण्याचा घाट काही मनुवादी संस्कृती जोपासणाऱ्या संघटनेकडनं आणि कार्यकर्त्यांकडनं या शहरामधनं होऊ पाहतो आहे. त्याचा निषेध म्हणून आज काँग्रेसचे कार्यकर्ते इथे काळ्या फिती लावून धरणे आंदोलन गांधी स्मारकावर करतायत. अतिशय शांततापूर्ण पद्धतीनं लोकशाही च्या माध्यमातून सत्याग्रहाचं आंदोलन, गांधी मार्गाचं आंदोलन आज सेवादलाच्या या भूमिकेतून काँग्रेसचे कार्यकर्ते इथे करतायत. शासनाला लाज वाटायला पाहिजे की अशा पद्धतीच्या देशद्रोहाचं उदात्तीकरण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये चालू आहे. ज्या देशद्रोहाचे फोटो तुडवले गेले पाहिजे, त्याचा विचार जमीनदोस्त करून गाडला गेला पाहिजे, त्याला प्रतिष्ठा देण्याचं काम हे सरकार करीत आहे, हे नाकारता येणार नाही. आणि म्हणून याचा काँग्रेस कार्यकर्ते निषेध करीत आहेत. आणि या नथुरामांची अवलाद सुद्धा त्यांच्या विचारासहित आता या भारतामध्ये, ज्या भारताच्या आज जातीवादाला आणि राष्ट्रवादाला, प्रांतवादाला कुठेतरी बढावा देण्याचा प्रयत्न करणाऱ्या या जातीवादी विचारसरणीला इथे मूठमाती देण्याचं काम काँग्रेसचा कार्यकर्ता जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत करीत राहील. आणि म्हणूनच राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निर्भय बनो आणि न्याय दो या यात्रेच्या निमित्तानं हा संदेश आम्ही संपूर्ण देशभर देत आहोत की नाही चालणार तुमची ही दादागिरी, नाही चालणार तुमची ही मस्तीगिरी. अजूनही संविधान जिवंत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला, आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आम्ही विरोध आणि विरोध करतच राहणार. तुमची कोणत्याही प्रकारे हुकुमशाही पद्धतीनं तुम्ही आज जबरदस्ती नेटानं चालू केलेला हा जो विषय आहे आणि उदात्तीकरण आहे, या आम्ही या भारतामध्ये, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, शिवप्रभूंच्या या महाराष्ट्रामध्ये खपवून घेणार नाही. राष्ट्रद्रोहांचा आणि देशद्रोहांचा कडेलोट हा होणारच आणि हा संकल्प आज आम्ही या गांधी स्मारकावर करतो आहोत.
आज नाशिक शहर काँग्रेस सेवादलाच्या वतीने रामकुंड येथे गांधी ज्योतवर ज्या पद्धतीने काही विद्रोही संघटना या भारतामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि नथुराम गोडसेच्या गुणगान गाण्याकरता जे यात्रा करताय, त्या विरोधात आम्ही आज काँग्रेस सेवादलातर्फे या पंचवटी इथे मूक आंदोलन केलं आणि प्रभू श्रीरामाला प्रार्थना केली का हे श्रीरामा, अशा प्रवृत्तींना सद्बुद्धी दे देशहिताचे काम करण्याची, का जेणेकरून देशद्रोहाच्या गुणगान गाण्याकरता व देशद्रोही देशद्रोही नथुराम गोडसेचं उदतीकरण करणाऱ्याला यांना सद्बुद्धी दे, याकरता आज नाशिक शहर काँग्रेस सेवादलाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. त्यानिमित्त मी आपले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री विजू भाऊजी राऊत, ज्येष्ठ नेत्या जुलीताई डिसुजा आणि सर्व काँग्रेस पदाधिकारी यांचे आभार मानतो आणि आंदोलन या ठिकाणी थांबलं असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.